या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर At Post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नगरपालिका, नगरपंचायती या निवडणुकांची धूमधाम सुरू झालेली आहेत आणि कालपासून नामांकन भरणं देखील सुरू झालेले आहेत. अनेक उमेदवार इच्छुक आहेत. मोठमोठ्या नगरपालिका, नगरपंचायती देखील आहेत. या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडी, महायुती सध्या कुठे आहेत, यांचं गठबंधन होणार आहेत की नाही, युती आघाडींचा काही प्रश्न दिसत नाही आहेत, कारण कुठल्याही एका पक्षाने अजूनही अधिकृतरित्या कुठलीही घोषणा केलेली नाही आघाडी संदर्भातील. ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी आघाडी किंवा युती राहणार आहेत किंवा ज्या ठिकाणी शक्य होणार नाही त्या ठिकाणी स्वबळावर या हे सर्व पक्ष त्यांचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आहेत. सोबतच अपक्षांची देखील डोकेदुखी राहणार आहेत. वेगवेगळे पक्ष आहेत, स्थानिक गणित आहेत आणि अनेक नेते गुडघ्याला बाशिंग बसून बसलेले आहेत की तिकीट कोणत्या पक्षाची मिळेल. खास करून भाजपासारख्या पक्षामध्ये आता भरपूर गर्दी झालेली आहे, इच्छुकांची गर्दी मोठी आहे, कारण अनेक निवडणुकांच्या काळांमध्ये, लोकसभा विधानसभेच्या निवडणुकांच्या काळामध्ये अनेक नेत्यांना आश्वासनं देऊन त्यांनी वेगवेगळ्या पक्षातील नेते जवळ तर केलेच, परंतु आता हेच नेते त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरते की काय अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्यामुळे आता हा जो निवडणूक कार्यक्रम लागलेला आहे, कालपासून निवडणूक कार्यक्रम जाहीर जो जाहीर झालेला होता त्याची सुरुवात कालपासून सुरू झालेली आहे आणि नगरपालिका नगरपंचायतीचे देखील अर्ज दाखल करण्याला सुरुवात झालेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतोय की दोनशे शेहेचाळीस नगरपालिका या नगरपालिकांमध्ये निवडणूक होणार आहे, तर बेचाळीस नगरपंचायतीमध्ये नगर निवडणूक होणार आहेत. या बेचाळीस नगरपंचायतींपैकी जवळपास पंधरा या नगरपंचायती अशा आहेत ज्या नव्यानं स्थापन झालेल्या आहेत. या नव्यानं स्थापन झालेल्या नगरपंचायतीमध्ये पहिल्यांदाच नगरपंचायतीच्या निवडणुका होणार आहेत. सोबतच अनेक मतदार याद्यांवर देखील विरोधकांनी आक्षेप नोंदवला होता, परंतु जुन्याच मतदारसंघात मतदार याद्यांवर ही देखील निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची होत आहे. त्यामुळे या निवडणुकांकडे प्रश्नचिन्ह देखील उपस्थित झालेले होते. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये अनेकां अनेक उमेदवार इच्छुक आहेत आणि जे उमेदवार इच्छुक आहेत या सर्वांचा महत्त्वाचा टप्पा जो असतो तो असतो निवडणूक अर्ज, नामनिर्देशन पत्र, नामनिर्देशन अर्ज भरण्याचा. आणि यामध्ये हा जो फॉर्म असतो तो कशा पद्धतीचा असतो, त्याच्यासाठी कोणते कागदपत्र लागतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण जे उमेदवार गेल्या काही दिवसांपासून वर्षानुवर्षे या निवडणुकीची तयारी करत असतात आणि अशा वेळी जर का आपला उमेदवारी अर्ज चुकला आणि जर का तो फेटाळण्यात आला, बाद झाला, तर त्याची पूर्ण मेहनत वाया जाते. त्यामुळे निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये उभे राहण्यासाठी फॉर्म कसा भरायचा, त्यासाठीचे कोणते लागणारे डॉक्युमेंट आहेत, काय नियम आहेत, काय गोष्टी टाळायला पाहिजे, कोणत्या गोष्टीची खबरदारी घ्यायला पाहिजे, याविषयीची माहिती या संपूर्ण व्हिडिओमध्ये आम्ही दिलेली आहे, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम ज्या उमेदवाराला आपल्याला निवडणूक लढायची आहे अशा उमेदवाराचा तर सर्वप्रथम एकवीस वर्ष वय पूर्ण व्हायला पाहिजे. परंतु ज्या उमेदवाराला निवडणूक लढायची आहे, आता येणाऱ्या नगरपंचायती असतील, महानगरपालिका, जिल्हा परिषदा या निवडणुकीसाठी त्यांना आपापल्या सर्कलमध्ये सर्वप्रथम तर नाव आहे का, आपल्या मतदार यादीमध्ये नाव आहे का हे तपासणं आवश्यक आहे. कारण अनेक सर्कलमधील काही उमेदवारांची नाव वेगवेगळ्या सर्कलमध्ये किंवा वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये गेलेल्या आहेत, त्यामुळे तसे जे उमेदवार आहे, संभाव्य उमेदवार हे या निवडणुकीपासून मुकण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीनं जर आता फॉर्म भरणी सुरुवात झालेली आहे नगरपंचायती, जर त्यांनी काय करायला पाहिजे, जर ज्याला एखाद्याला उभे राहायचं आहे तर त्यांनी तर सर्वप्रथम तेथील निवडणूक अधिकारी, तेथील नगरपंचायत असेल किंवा तालुका असेल त्या ठिकाणी जाऊन नामनिर्देशनाचा एक नमुना घ्यायला पाहिजे. तो नमुना त्या ठिकाणी असतो, तो नमुना फॉर्म असतो, तो घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी जे काही शुल्क आहे ते शुल्क भरायला पाहिजे. त्याच पद्धतीने तो जो नमुना मिळालेला आहे त्या नमुन्यामध्ये देखील भाग वन, भाग दोन, परिशिष्ट आणि वेगवेगळे जोडपत्र आणि शपथपत्र असतात आणि त्या शपथपत्रांवर जी जी माहिती आवश्यक आहे ती द्यावी लागते. गुन्ह्यांसंदर्भातील माहिती, त्याच पद्धतीने अपत्यांसंदर्भातील माहिती, या संदर्भातील सर्व माहिती त्या अर्जामध्ये भरणं आवश्यक आहे. या अर्जामध्ये शपथपत्रासंदर्भातील जी काही माहिती आहे ती यामध्ये बा-, बारा सप्टेंबर, तेरा सप्टेंबर दोन हजार, तेरा सप्टेंबर दोन हजार पर्यंत जर का तुम्हाला दोन पेक्षा अधिक अपत्य असेल तर चालते, परंतु तेरा सप्टेंबर दोन हजार नंतर जर का दोन पेक्षा अधिक अपत्य असेल तर तो अर्ज बाद ठरू शकतो. त्यामुळे या संदर्भातील मोठी खबरदारी घ्यावी लागणार आहे. त्याच पद्धतीनं त्यानंतर जर का एखाद्याला एक वर्षाची आणखी एक त्याच्यामध्ये सवलत अशी आहे की जर का त्या एका वर्षामध्ये एखाद्याला अगोदरच एक बाळ असेल आणि त्यानंतर जर का त्याला जुळं झालं किंवा तीळ झालं तर त्यामध्ये तो एक अपवाद आहे, त्या संदर्भामध्ये तो अर्ज ग्राह्य धरला जाईल. सोबतच जर का कोणी दत्तक घेतलेलं पुत्र असेल आणि असे जर का एखाद्याने दोन पेक्षा अधिक मुलं जर का दत्तक घेतली असतील तर तो देखील या निवडणुकीसाठी पात्र ठरतो, कारण ते दत्तक मूल आहेत. अशा पद्धतीचं अपत्यासंदर्भातील नियम जे आहेत ते देखील आपल्याला माहिती असली पाहिजे आणि ते त्या शपथपत्रामध्ये देखील भरावे लागणार आहेत. दुसऱ्या ज्या स-, शपथपत्र आहेत त्या शपथपत्रामध्ये मालमत्ता, तुमचं दायित्व आणि गुन्हेगारी अशा पद्धतीची संपूर्ण माहिती त्यामध्ये भरावी लागणार आहेत. त्याच पद्धतीने जे काही मान्यता प्राप्त नोंदणीकृत राजकीय पक्ष आहेत अशांना एबी फॉर्म जोडण्याची आवश्यकता असते, ते त्या एबी फॉर्म शिवाय त्यांचा अर्ज ग्राह्य धरला जात नाहीत, त्यामुळे तो एबी फॉर्म भरणं आवश्यक आहे. जे पक्ष, अ, मान्यता प्राप्त आहेत निवडणूक आयोगाकडे अशा पक्षांना, मात्र जे मान्यता प्राप्त नाहीत किंवा अपक्ष उमेदवार आहेत त्यांना याची आवश्यकता नाही. त्यासोबतच <clears throat> मतदार यादीची प्रमाणित पत, प्रत देखील आवश्यक आहे.
आणि अन्य प्रभागामध्ये जर का तो उमेदवार राहणार असेल, जर का अ प्रभागामधील तो उमेदवार आहे आणि त्याला जर का ब प्रभागामध्ये उमेदवारी करायची आहे, तिथे त्याला निवडणुकीसाठी उभं राहायचं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये त्याला मतदार यादीमध्ये त्याचं नाव आहे का आणि त्याची प्रमाणित प्रत या अर्जासोबत देखील देणं आवश्यक आहे. सोबतच जातीचं प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट देणं आवश्यक आहे. त्यासोबत कास्ट व्हॅलिडिटी, जात वैधता प्रमाणपत्र देखील त्यासोबत देणं आवश्यक आहे. जात वैधता प्रमाणपत्र जर का नसेल तर जात प्रमाणपत्र समितीकडे तुम्ही त्या संदर्भातील अर्ज केला आहे, त्या अर्जाची कॉपी देखील तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. परंतु असं देत असताना एक आणखी एक हमीपत्र भरून भरून द्यायचं आहे. त्या हमीपत्रामध्ये तुम्हाला लिहून द्यायचं आहे की आम्ही येणाऱ्या एका वर्षाच्या का काळात जर का निवडून आलो तर बारा महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सबमिट करावं लागतं. ते जर का सबमिट केलं नाही तर त्याची उमेदवारी किंवा नंतर निवडून आल्यानंतरचं जे पद आहे ते धोक्यात येऊ शकतं, ते रद्दबात होऊ शकतं. त्याच पद्धतीने पोलीस व्हेरिफिकेशनची त्या ठिकाणी आवश्यकता नाही, परंतु काही का काही त्या ठिकाणी देखील क्लॉजेस आहे, त्या क्लॉजेससाठी लागू शकते. त्या त्या अर्जावरील तुम्ही डिटेल जर का त्या अर्जावरील माहिती वाचली तर त्या संदर्भातील तुम्हाला लक्षात येईल. त्याच पद्धतीने नामनिर्देशन पत्रातील अर्धवट माहिती स्वीकारण्यात येणार नाहीत. जर का नामनिर्देशन पत्रामध्ये तुम्ही अर्धवट माहिती भरली, काही कॉलम रिकामे ठेवले आणि ते जर का रिक्त ठेवून तुम्ही त्याच पद्धतीचा अर्ज सादर केला तर त्या संदर्भातील एक नोटीस तुम्हाला देण्यात येते की तुम्ही हे डॉक्युमेंट सादर करा. ते जर का सादर केले नाही तर तो तुमचा अर्ज फेटाळण्यात येईल, तो रद्द करण्यात येईल, तुम्हाला निवडणुकीपासून वंचित राहावे लागेल. त्याच पद्धतीने अनामत रक्कमबाबत देखील अनेकांमध्ये वेगवेगळे गैरसमज म्हणा किंवा वेगवेगळी माहिती आहेत. कोणी म्हणतात की पंचवीस हजार भरावं लागते, वीस हजार भरावं लागतं, परंतु तसं काही नाही. नगरपंचायती आणि नगर प- परिषदेसाठी सारखी अनामत रक्कम आहे. यामध्ये दर्जा ठरवून देण्यात आलेला आहे. तीन प्रकारच्या नगरपंचायती आणि नगर परिषद आहेत. यामध्ये अ वर्ग दर्जा, ब वर्ग आणि क वर्ग आहेत. अ वर्गासाठी तीन हजार रुपये आहे जो खुला खुल्या प्रवर्गासाठी, मात्र जो राखीव प्र प्रवर्ग आहेत राखीव प्रवर्गासाठी पंधराशे रुपये आहेत. ब वर्ग प्रवर्गासाठी दोन हजार रुपये आहेत खुल्यासाठी आणि राखीवसाठी पंधराशे रुपये आहेत आणि क वर्गासाठी खुल्यासाठी एक हजार रुपये आहेत, तर राखीवसाठी पाचशे रुपयाची अनामत रक्कम आहेत. आणि ही जी अनामत रक्कम आहे ही अनामत रक्कम तुम्ही चेक किंवा धनादेशाद्वारे तिथे सबमिट करू शकत नाहीत, त्यासाठी फक्त रोख कॅशच तुम्हाला द्यावी लागणार आहेत. त्यामुळे अनेक नेते जे आहेत ते कॅश तर देतातच, परंतु आपण बातम्या देखील बघतो की एक एक रुपयाची किंवा पाच पाच रुपयाची शिक्के निवडणूक आयोगाकडे जमा केले अशा बातम्या येतात, कारण फक्त त्या ठिकाणी रोखच चालतात, धनादेश चालत नाहीत. त्याच पद्धतीने अनामत रक्कम जप्त केव्हा होते तर आठास एक वैध मतदानापैकी जर का आठास एक मतदानापेक्षा अधिक मतदान त्या व्यक्तीला झालं नाही तर त्याची वैधता, त्याची अनामत रक्कम जप्त होते. म्हणजे ऐंशी जर मतं मिळाली असेल तर त्या ऐंशी जर का मतदान झालेलं असेल आणि ऐंशी मतदानापैकी जर का त्याला दहा मतं मिळाले किंवा दहापेक्षा कमी मत मिळाले तर त्याची अनामत रक्कम हे जप्त होते. त्याच पद्धतीनं एक उमेदवार एकापेक्षा अधिक उमे प्रभागांमधून किंवा सरक प्रभागांमधून तो उभा राहू शकतो आणि तो उभा राहत असताना त्या संदर्भातील देखील वेगवेगळे नियम आहेत त्या त्यामध्ये दिलेले आहेत. त्याच पद्धतीने जर उमेदवार उभा राहत असेल तर राजकीय पक्षाचा जर का उमेदवार असेल तर त्याला सूचक म्हणून एका व्यक्तीची आवश्यकता आहे आणि तो जो एक व्यक्ती आहे तो त्याच प्रभागातील त्याच सर्कलमधील पाहिजे आहे आणि त्याचं नाव मतदार यादीमध्ये आवश्यक असणं आहे. असा एक व्यक्ती सूचक म्हणून फॉर्म भरतीवेळी पाहिजे. हे राजकीय पक्षांना झालं. त्याच पद्धतीनं जे नोंदणीकृत नाही आहे किंवा अपक्ष उमेदवार आहेत अशा अपेक्ष उमेद अपक्ष उमेदवारांना पाच सूचकांची आवश्यकता आहे आणि हे पाच सूचक सूचक जे आहेत ते पाच वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले पाहिजे नाहीत. म्हणजेच जर का एका उमेदवाराला एक सूचक मिळाला तर तो एक सूचक इतर उमेदवाराला सूचक म्हणून स्वाक्षरी करू शकत नाही. त्यामुळे ते जे पाच किंवा एक उमेद सूचक लागणार आहेत ते फक्त त्या एकाच उमेदवारासाठी सूचक म्हणून काम करू शकतात. अशा पद्धतीची एकंदरीत सर्व फॉर्म भरतानाची माहिती आहे. फॉर्म भरल्यानंतर निवडणूक आयोगाकडून त्या अधिकाऱ्यांकडून तुम्हाला एक माहिती पुस्तिका द्यायला पाहिजे. तुम्ही कशा पद्धतीने खर्च करायला पाहिजे त्या संदर्भातील एक माहिती पुस्तिका द्यायला पाहिजे आणि संपूर्ण दिशानिर्देशन आणि कार्यक्रम का राहणार आहे याची देखील माहिती त्या उमेदवाराला देणं बंधनकारक आहे आणि तुम्ही देखील फॉर्म भरतेवेळी ती माहिती घेणं आवश्यक आहे. कारण नंतरचा जो सर्व प्रोग्राम आहे तो छाननी करणे आणि सर्व गोष्टी त्यामध्ये जे दिलेली तारीख असते त्या तारखेवर झालेल्या पाहिजे, नाहीतर तुमचा फॉर्म देखील रिजेक्ट होऊ शकतो. आपण बघितलं की कशा पद्धतीनं फॉर्म भरतेवेळी काळजी घेतली पाहिजे, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कुठले कायद्यातले बारकावे आहे आपण या व्हिडिओमधून बघितले. तुमच्या ओळखीतील परिचित देखील कोणी इच्छुक उमेदवार असेल किंवा फॉर्म भरणार असेल तर त्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि At Post मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.